तर मालवणमध्ये घडलेल्या दुर्दैवी प्रकारासंदर्भात पंतप्रधान Narendra Modi यांनी माफी मागावी अशी मागणी VarshaGaikwad यांनी केलेली आहे. VarshaGaikwad यांनी शिवराय पुतळ्या प्रकरणी मोठं वक्तव्य केलेलं आहे. पंतप्रधान Narendra Modi यांनी या संदर्भात माफी मागावी अशी मागणी खासदार VarshaGaikwad यांनी केली आहे. मालवणमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला आणि या प्रकरणी आता पंतप्रधानांनी माफी मागण्याची मागणी VarshaGaikwad यांनी केली आहे.
छत्रपती शिवाजी महाराज ही आमची अस्मिता, आमचं आराध्य दैवत आणि म्हणून मुंबईमध्ये येण्यापूर्वीच माझं त्यांना सांगणं आहे की आपण शिवप्रेमी असतील किंवा महाराष्ट्राची जनता असेल यांची जाहीरपणे माफी मागावी. ज्या तऱ्हेने आपण या पुतळ्याचं अनावरण केलं आणि 8 महिन्यानंतरच हा पुतळा पडला आणि जर त्याच्यामध्ये आता बघतोय आपण मोठ्या प्रमाणामध्ये जे रिपोर्ट सुद्धा येत आहेत त्या प्रकरणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झाला असा आमचा आरोप आहे.